विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज सुरुवात झाली. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विधिमंडळ परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सुरू असलेल्या आचारसंहितेमुळे मुलींच्या मोफत शिक्षणाचा निर्णय काल मंत्रिमंडळ निर्णयात घेतला गेला नाही, अशी माहिती उच्च शिक्षण आणि तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. विधिमंडळ परिसरात माध्यमांशी ते बोलत होते. आचारसंहितेत कोणताही मोठा निर्णय घेता येत नाही, आचारसंहिता संपल्यानंतर हा निर्णय घेतला जाईल, असं ते म्हणाले.
कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि चर्चा होऊन आचारसंहिता संपल्यानंतर करू असं म्हणून तो विषय पेंडिंग राहिला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत इतके संवेदनशील आहेत की असा विषय कोणी स्वप्नातही आणण्याचं कारण नाही. टेक्निकल कारणाने काल निर्णय झाला नाही.
विधिमंडळ परिसरात आज सकाळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी विद्यमान राज्य सरकारवर टीका केली. सरकार केवळ दलालांसाठी काम करत असल्याचा आरोप करत त्यांनी राज्यातल्या जनतेसाठी लढण्याची तयारी दाखवली. यंदाच्या अर्थसंकल्पात युवा तसंच महिलांसाठीच्या योजनांसाठी अधिक प्राधान्य द्यावं, असं ते म्हणाले. तर राज्यातल्या सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची पर्वा नाही, शेतकऱ्यांना राज्यात धमक्या दिल्या जात आहेत, हा प्रश्न आम्ही अधिवेशनात मांडणार असल्याचं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. शेतकऱ्यांची कर्जमाफीसह इतर प्रश्नांवरून विरोधी पक्षातल्या नेत्यांनी आज विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी केली.